या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
मी तुम्हाला जे प्रकरण सांगितलंय साहेब, हे तुम्हाला हे मी म्हटलं तुम्हाला, मी तुम्हाला एक लक्षात घ्या, मी तुम्हाला काय म्हटलं, 10-15 दिवस एक महिना झाला तर ते आम्ही समजू शकतो, पण जे 4-4 5-5 महिन्यापासून पडलेले आहेत ते सांगू राहिलो. काही नाही बोलत साहेब, काही नसतो बोलत, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जरा विचारून घ्या, गिरीश कराळे काही बोलत असते का म्हणून.
नाही. नाही, मी ऐकलंय तुमच्याबद्दल, म्हणून तर तुम्हाला मी चांगलं समजून सांगितलं.
मी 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 हो ना, समजून म्हणजे कसं आहे साहेब, काय आहे माहिती आहे का, जेव्हा जेव्हा साहेब तुम्ही आमच्या समोर जेव्हा अपघात होते ना तेव्हा चीड येते माणसाला की बाबा हा अपघात एखादा दारू पिऊन पडला तर समजू शकतो, एखादा चुकीनं अपघात झाला समजू शकतो. हे साहेब जिथं तुम्ही एक काम करा साहेब, मी जे म्हटलं तुम्हाला गजानन महाराजच्या मंदिराचा खड्डा तुम्हाला जरी लक्षात येईल तर तुम्ही पाहून घ्या, तुमची गाडी गेल्यावर तुमची लक्षात येत नाही. आणि गड्डा एवढा मोठा आहे का एखाद्या जे बाई एखादी तिबल सीट पोरं बसले असतात, ती लेडीज मागची तिसऱ्या सीटवर बसली असते मोटरसायकलवर, ती एवढी पक्की बसली ना, त्या गड्ड्यातून मोटरसायकल उसळली का ती मागच्या मागच्या मागं पडते. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी ते लोक येत नाही आपल्यापर्यंत. आम्हाला प्रत्येक ठिकाणून निरोप येते, हे असं झालं भाऊ, तिथं पडलं, हे झालं. आणि म्हणूनच तुमच्या समोर आमच्याकडे आता ते झाले म्हणून मी तुमच्याकडे आलो, नाही तर आम्ही तुम्ही तर इतके दिवसाचे आले, मग आम्हाला आतापर्यंत म्हटलं ना दुसरं कोणती गोष्ट घेऊन येत आली असती, आम्ही आलो का आतापर्यंत? आम्हाला असं वाटते चला आज करन, उद्या करन, परवा करन, पण शेवटी लोक पडायला लागले, मरायला लागले, ऍक्सिडेंट व्हायला लागले, म्हणून तुमच्याकडून यायला लागलं. नाही तर काही गरज आहे आम्हाला, काही शो करायचा आहे का? काही विधानसभेचं इलेक्शन नाही आता का बा तुम्हाला हे सगळं करायचं नाही करायचं आहे बाबू.
नाही, आपलं हे पहा, आपलं हे फोन आपण सोमवार चालूच राहील, त्याला आपण विराम देऊ. आपण सोमवारी वाटलं तुम्ही आला तर तुम्ही या, बघून घेऊ जे काही
चालेल ना, चालेल,
सोमवारी सगळ्यांना येतो म्हणा आम्ही असंच.
कारवाई असेल ते करू. ठीक आहे,
ठीक आहे,
सोमवारी येतो म्हणा आम्ही.
कारण फोनवरती आपलं थांबणार
चालेल ना, चालेल ना, चालेल ना, येतो ना आम्ही सोमवारी येतो.
त्यांना लक्षात असं.
सोमवारी सविस्तर येऊ अजून. ठीक आहे.
आज राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग इथे निवेदन देण्यात आलं, नेमकं काय विषय होता सर?
गेल्या 5-6 महिन्यापासून जेव्हा आम्ही या वरुड तालुक्यात फिरतो तर वरुड बांधकाम उपविभागाच्या अंतर्गत जी रस्ते आहेत त्या रस्त्याचं मेंटेनन्स म्हणजे दुरुस्ती किंवा रस्त्याच्या बाजूनं असलेले जे झाडं आहे ते पावसाळ्यात आता अगदी 1-1 मीटरपर्यंत रस्त्यावर आलेले आहे आणि बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहे. आणि उदापूर चांदस रस्ता आहे, त्या रस्त्यावर वॉटर सप्लायच्या ज्या स्कीम सुरू आहे त्याचे पाईप अगदी रोडच्या डांबर रोडला बिलकुल लागून आहे आणि वळणावर आहे, म्हणजे जे दिसतच नाही. तिथे 2 जर गाड्या आल्या तर त्या 2 गाड्या पास नाही होऊ शकत, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे.
बरेच दिवसापासून पाहिलं का बा PWD यावर कधीतरी उपाययोजना करून हे दूर करतील, हे सगळं पाहिलं, पण परंतु अजूनपर्यंत झाले नाही. एक लोणी रस्त्यावर गजानन महाराजच्या मंदिराजवळ मोठा खड्डा आहे. तो रस्ता पूर्ण चांगला इकडून तिकडून आणि मध्येच खड्डा आहे, तो लक्षात येत नाही. तिथं बरेचदा मोटरसायकलचे अपघात झालेले आहे. आपण जेव्हा या अधिकाऱ्यांना भेटायला आलो तेव्हा एक दोन वेळा यांच्यासोबत भेटीत पण झालेले नाही, परंतु आपण तेव्हा रेग्युलर सहज यांच्या कानावर टाकायचं म्हणून आलेलो, पण हे नेहमी पाहतो तर उपविभागामध्ये कोणीच हजर दिसत नाही. मग अशा परिस्थितीत तालुका काँग्रेसच्या वतीनं जेव्हा आमची बैठक झाली त्यावर सगळे आमच्या महिला भगिनी आणि आमचे तालुका अध्यक्ष याच्यावर विचार केल्यानंतर यांनी सगळ्यांनी ठरवलं की आपण निवेदन देऊन यांना पहिल्यांदा जागृती द्यावी. जर याच्यात काही सुधारणा नाही झाली तर पुढे या ठिकाणी आंदोलन मोठ्या प्रमाणावर घ्यायची तालुका काँग्रेसच्या वतीनं आमचे अध्यक्ष यांनी एक हे व्यक्त केलं. त्याप्रमाणे आज आम्ही निवेदन द्यायला गेलो तर आता तुम्ही पाहिलं तर ऑफिसमध्ये डेप्टी इंजिनियरनं जेई एकही हजर नाही, फक्त बडेबाबू त्या ठिकाणी हजर आहे. डेप्टी इंजिनियर साहेबांना फोनवर बोललो तर ते त्यांना अजून हे सुद्धा माहीत नाही का वेळापूर गाव नॅशनल हायवेवर आहे का MDR 47वर आहे. त्यांना सांगावं लागलं का हे गाव कुठे आहे म्हणून. म्हणजे अशा परिस्थितीत ते अजून त्यांनी ते माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी अजून पूर्ण तालुक्यातले रस्तेसुद्धा त्यांचे पाहिलेले नाही. बऱ्याचशा ठिकाणी ही परिस्थिती आहे. वास्तविक मी त्यांना हे सांगितलं, जर निधी नसेलही तरी DLP म्हणजे ज्या कॉन्ट्रॅक्टरनं त्या रस्त्याचं काम केलं असेल तर त्याचं देखभाल आणि दुरुस्ती साधारण बिल फायनल झाल्यानंतर साधारण 2 वर्ष 5 वर्षाचं असं त्या करारनाम्याप्रमाणे ते करावं लागते, तर त्यांच्याकडून तरी करून घ्या. पण याच्यावर कुठल्याही आजी माजी जनप्रतिनिधीचंही काही लक्ष आहे असं मला वाटत नाही, कारण असतं तर ही परिस्थिती 4-4 5-5 महिने झाले तर अशी राहिली नसती. म्हणून आज काँग्रेस तालुका काँग्रेसच्या वतीनं आणि महिला काँग्रेसच्या वतीनं आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी माननीय उपविभागीय अभियंता यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो, परंतु ते आजही आहे नाही. परंतु त्यांना त्यांच्यासोबत भ्रमणध्वनीवरून संपर्क करून त्यांना काय परिस्थिती आहे हे सांगितलं. त्यांनी सोमवारची वेळ दिली आहे भेटण्याची. सोमवारी भेट दिल्यानंतर आमचे जे मुद्दे आहे त्याच्यावर ते काय भूमिका घेतात त्यानंतर पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सर, काय सांगू शकाल? तुम्ही सुद्धा आज निवेदन दिलं, काय सांगू शकाल?
आता सांगितल्याप्रमाणे ज्या या डिपार्टमेंटच्या अंतर्गत जे येणारे रस्ते आहे त्या रस्त्यामध्ये विशेष करून जे झाडं आहे, रस्त्याच्या काठाची झाडं आहे, ते 1 मीटर जवळपास रस्त्याच्या 1 मीटर आत आलेले त्याच्या फांद्या आहे. त्याच्यामुळं बऱ्याचदा वळण रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बऱ्याच ठिकाणचे खड्डे ते असे आहे की ते दिसत नाही, परंतु त्या ठिकाणी अपघात झाले आहे. परंतु त्यानंतर आपले पाईपलाईन, पाणी पुरवठ्याची पाईपलाईनचे पाईप अगदी रोडला लागून आहे. मग अशा ठिकाणी अपघात झाल्यानंतर त्याच्या जीवितहानी होणे संभव आहे.
नेमकं कुठल्या कुठल्या ठिकाणी आहेत हे म्हणजे?
ते जरूड लोणी जो रस्ता आहे त्यात करजगाव सोडल्यानंतर गजानन महाराजच्या मंदिराच्या अगदी समोर गेल्यानंतर जो खड्डा आहे तो वाहन चालकाला न दिसणारा असा खड्डा आहे. त्या ठिकाणी बरेच अपघात झालेले आहे. इसंबी रस्त्यावरची तीच कंडिशन आहे. बऱ्याच ठिकाणची झाडं फांद्या जसं मी सांगितलं की 1 मीटर आत आलेले आहे. या सगळ्या गोष्टीमुळे जे अपघात होते त्या अपघातामध्ये बऱ्याचदा त्या कुटुंबाचा जो चालक व्यक्ती असतो एखाद्या किंवा एखाद्या गावचा प्रमुख व्यक्ती असतो, जे सामाजिक जीवनात काम करणारे लोकं असतात, असे महत्त्वाचे लोकांचा जर अपघात झाला आणि त्याची जीविताची हानी झाली तर ते फार मोठं त्या गावासाठी त्या कुटुंबासाठी संकट असते. त्यामुळे वेळीच जर याची जर अंमलबजावणी करून पटकन त्यावर जर निर्णय घेतला तर असे अपघात टाळता येईल. म्हणून या ठिकाणी आम्ही ते निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्यावर लवकरात लवकर जर कारवाई केली, 8 दिवसात जवळपास जर त्यावर काम सुरू झालं तर योग्य राहील. जर झालं नाही तर आम्ही यापेक्षा तीव्र आंदोलन करू.
आपल्यासोबत तालुका महिला अध्यक्ष आहेत, काय सांगू शकाल तुम्ही नेमकं आज निवेदन काय विषय होता?
आज आमचा जो निवेदनाचा विषय होता तो होता रस्ता दुरुस्ती आणि त्यानंतर जे रस्त्यावर झाडं आलेली आहेत त्याबद्दलचा. आणि हे दोन्ही विषय अतिशय गांभीर्याने घ्यायला पाहिजे, कारण की वरुड तालुक्यामध्ये रस्त्याची आणि गावाकडच्या रस्त्यांची अतिशय खराब परिस्थिती आहे. माझं प्रामुख्याने म्हणणं आहे की एक जे आपले अधिकारी आहेत त्यांनी पूर्ण तालुक्यातील जे खेडागावातले रस्ते आहेत ते पूर्ण पाहायला पाहिजे, कारण की प्रत्येक रस्त्यावर खड्डे, त्यानंतर जसे की पाईपलाईनचं हे जे पाईपलाईनचे जे हे आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. आणि हे 5-6 जे 7-8 गोष्टी ज्या आम्ही सांगत आहे ह्या फक्त काही काही गावापुरत्याच मर्यादित आहे, परंतु पूर्ण तालुक्यामध्ये जर आपण फिरलो तर खूप खूप काही ठिकाणी खूप मोठे असे गड्डे आहेत की जिथून वाहन जाता येताना एवढा त्रास आहे की भरपूर अशा प्रमाणात त्रास आहे. कारण आम्हीसुद्धा जेव्हा फिरत असतो तेव्हा मोठ्या प्रमाणावर गड्ड्यांचा सामना करावा लागत आहे. आणि जर हे लवकरात लवकर जर पूर्ण व्यवस्थित झालं नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि हा पूर्ण आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीने आज आम्ही पूर्ण इशारा देत आहोत, कारण की आम्ही खूप परेशान आहोत ह्या सर्व गोष्टीमुळे. कारण की कार्यकर्ते जे आमचे वेगवेगळ्या गावामध्ये आहेत ते आम्हाला फोन करून गिरीश भाऊंना नेहमी सांगतात की इथे गड्डा आहे, इथे असं होत आहे. कारण जर उद्या चालून जर एखाद्याची जर हानी झाली तर त्याला जबाबदार कोण? आता भाऊ बोललेत की उद्या चालून जर कोणाची प्राणहानी जर झाली तर याला जबाबदार कोण? याला जबाबदार तुम्ही सर्व राहाल. याची आज पूर्णतः आम्ही तुम्हाला शासनाला एक इशारा देत आहोत.
आपल्यासोबत महिला काँग्रेस अध्यक्ष आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
माझी साहेबांना एकच विनंती आहे, कोणाचा जीव जाईपर्यंत तुम्ही वाट पाहू नका, कारण एखाद्याचा जीव जाईल तेव्हा आपण त्याचा जीव वापस देऊ शकणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुरंत ते रस्ते दुरुस्त करा ही विनंती आहे. आमच्या काँग्रेसकडून आम्ही जर नाही केलं तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
जनसामान्यांच्या मूलभूत गरजांकरता आज राष्ट्रीय काँग्रेस पार्टी समोर आली आहे. त्यांनी आज त्यांचे जे नागरिकांचे जे मूलभूत हक्क आहेत ते हत्या ते त्यांना मिळण्याकरता आज पुढाकार घेत आहेत. खरोखर ज्वलंत प्रश्न आहेत. वरुड तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी रस्ते खचलेले आहे, कुठेही समजा झाडझुडपे वाढले आहे. याकरता सार्वजनिक विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देणं फार गरजेचं आहे. यावर नेमकं प्रशासन काय लक्ष घालते सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणे सर, प्रवीण सारखं Chudamani news portal.